आम्ही तर सातत्यानं कार्यरत असतो, परंतु आम्ही सुद्धा कुठंतरी उतराई झालं पाहिजे म्हणून हा भाऊबीजेचा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जी बक्षिसं आहेत ती फार क्षुल्लक आहेत आपल्या समोर, तुमच्या प्रेमापुढं त्याची काहीही किंमत नाही, परंतु एक प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण हे बक्षीस या ठिकाणी देत असतो. सर्व महिला भगिनींना भाऊबीजेच्या मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि तुमचा हा जो भाऊ आहे त्याचा शर्ट हा पांढरा आहे. खरं तर राजकारणी पूर्वी पांढरे कपडे का घालायचे याच्या पाठीमागचं एक तुम्हाला मर्म सांगतो की त्याच्या कपड्यांवर कुठला डाग असला नाही पाहिजे. आणि माझी जन्मदाती माता या ठिकाणी आहे, पंचवीस वर्ष आपण सुद्धा साक्षीदार आहात, आजपर्यंत सुद्धा एक सुद्धा डाग तुमच्या सर्वांच्या साक्षीने लागून दिला नाही आणि लागूनही देणार नाही. सर्व माता भगिनींचं संरक्षण करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. मला माहिती आहे की आपण सर्व मंडळी माझ्यावर फार प्रेम करता, तुमचं असंच प्रेम यापुढेही राहू द्या. आपला संपूर्ण परिसर हा झपाट्याने विकसित होतोय, परंतु हे विकसित होत असताना याची गती आपल्याला कायम ठेवायची आणि हे करत असताना विकासाच्या गतीबरोबरच सुरक्षितता सुद्धा फार महत्वाची आहे. आमच्या महिला भगिनींची सुरक्षितता याही पुढे चांगल्या पद्धतीने राहील अशी ग्वाही मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. आज आपल्या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित आहेत, त्यात आमच्या मेवणीबाई आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरांना मोहोळ यांच्या सुविद्य पत्नी माजी नगरसेविका मोनिकाताई मोहोळ असतील. या ठिकाणी आमचे नगरसेवक मित्र विनायक दादा गायकवाड, स्नेहाताई कलाटे आणि अनेक मान्यवर या ठिकाणी पुढे बसलेले आहेत. सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि मोनिकाताई तर या ठिकाणी पैठणी देऊनच जाणार आहे, काळजी करू नका सर्वांना. काय सर्व बक्षीस समारंभ होणार आहे, परंतु योगायोग त्या आत्ता आल्या म्हणून त्यांना वरती बोलवलंय. तर सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि सर्वांनी कार्यक्रम झाल्यानंतर जेवण केल्याशिवाय जाऊ नये ही एक भावाची तुम्हाला आग्रहाची विनंती. क्रांती नाना माळेगावकर यांच्यासाठी एक बार जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि आमच्या निवेदिका भगिनी त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. त्यांनी सुद्धा अत्यंत चांगलं सूत्रसंचालन या ठिकाणी केलंय. ते आमचे परममित्र आणि पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माजी नगरसेवक शत्रुघ्न बापू काटे यांच्या सुविद्य पत्नी सौ स्वप्नाताई काटे या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि ते इकडे या, पुढे या ताई, पुढे या, बापूंना जा दिसू द्या कॅमेऱ्यामध्ये तिकडे जाणार. तर अशा आमच्या स्वप्ना वहिनी सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत, यांच्यासाठी सुद्धा जोरदार आपण सर्वांनी टाळ्या वाजव. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्व ह्या पाहुण्या शेवटपर्यंत थांबणार आहेत, तुमचा खेळ पाहणार आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त तुमचा या ठिकाणी सहभाग असला पाहिजे. सर्वांना शुभेच्छा, स्पर्धकांना, उपस्थितांना धन्यवाद.